नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी ग्रामपंचायत केगवा-बाळापूर, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघरमधून आलो आहे. आपल्या मशालचं नाव आम्ही खूप ऐकून आहे, बघतोय आम्ही यूट्यूबवर बघतोय आम्ही. आपण मोठमोठ्या प्रश्नांना आदिवासी समाजातील असो, इतर समाजातील असो, वाचा फोडताय. ज्यांच्यावर अन्याय झालेला ते आपल्याकडे अपेक्षेने येतात आणि त्यांना इथे बऱ्यापैकी न्याय मिळतोय आणि त्याच अपेक्षेने आज आम्ही इथं आलोय. आम्ही सुद्धा बरेच आमच्या ग्रामपंचायतीचं ग्राहण घेऊन, समस्या घेऊन आपल्याकडे आलोय.
तुमचं नाव काय?
साहेब, माझं नाव गंगाराम वारंगडे, ग्रामपंचायत केगाव बालापूरचा माजी उपसरपंच आहे.
माजी उपसरपंच आहे.
माजी उपसरपंच आहे.
हां, आणि ग्रामपंचायत केगवा का काय?
केगवा बाळापूर, बाळापूर, विक्रमगड तालुका.
केगवा बाळापूर, विक्रमगड तालुका. हां, प्रश्न काय आहे तुमचा?
प्रश्न सर आमचा असा आहे की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये खूप अनागोंदी कारभार होत आहे.
नाही नाही, एक एक मिनिट. तुम्ही अनागोंदी कारभार बोलता त्याआधी तुमच्याकडे पेपर आहेत का त्याचे सगळे?
होय होय साहेब, हो.
झालाय भ्रष्टाचार? पेपर आहेत?
भ्रष्टाचार भ्रष्ट तक्रार आम्ही शिवकडे केली भ्रष्टाचार संदर्भात, परंतु प्रशासन, प्रशासकीय व्यवस्था ही खूप, प्रशासन ज्या पद्धतीने चालायला पाहिजे त्या पद्धतीने प्रशासन चालायला मनमानी कारभार इथे चालू आहे साहेब.
तुम्ही तक्रार केली का कोणाकडे? मनमानी कारभार.
मन मनमानी कारभार, मनमानी कारभार सरपंच आणि ग्रामसेवक.
कोणाचा मनमानी कारभार? सरपंच आणि ग्रामसेवक. तुम्ही तक्रार केली का त्यांच्या विरोधात?
तक्रार आम्ही केलेली आहे. आम्ही कलेक्टर साहेब पालघर ऑफिस यांच्याकडे तीस आपले सॉरी पाच सहा दोन हजार तेवीस रोजी आम्ही या संदर्भात हां पाच सहा दोन हजार तेवीस रोजी आम्ही तक्रार अर्ज कलेक्टर ऑफिस यांच्याकडे आप केलेला आहे.
हां, दाखवा तर. पाच सहा पाच सहा हां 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 ओके. गंगाराम दत्तू वारंगडे, उपसरपंच केगवा बाळापूर, उपाध्यक्ष आधार सामाजिक संस्था विक्रमगड, बरोबर?
बरोबर.
आणि तुम्ही हा अर्ज केला. अरे वा, म्हणजे सगळे संदर्भ जोडलेत,
होय साहेब,
सगळं तुम्ही डिटेलमध्ये लिहिलेलं आहे.
होय साहेब, होय.
हां, हे कोणी लिहून दिलं तुम्हाला?
हे मीच लिहिलं आहे.
तुम्ही लिहिलंय?
होय
अरे वा, सगळे नियम टाकले तुम्ही त्याच्यामध्ये.
होय साहेब. ग्रामपंचायत नियमाचा अधिनियमाचा आमच्याकडे अभ्यास आहे आणि माझ्याकडे स्वतःच अधिनियम पण माझ्याकडे आहे आणि त्या अधिनियमानुसारच अर्ज लिहिलेला आहे.
हे सगळं तुम्ही केलंय?
होय साहेब.
शिक्षण किती तुमचं?
शिक्षण बी ए आहे, राज्यशास्त्र.
अरे वा, बी ए झालेले आहेत. म्हणजे तुम्ही सगळ्या बाकीच्या ग्रामपंचायतींना पण तुम्ही मार्गदर्शन करायला पाहिजे, एवढे एवढे हुशार आहात तर.
हो, येतात मार्गदर्शन मागायला साहेब, येतात मार्गदर्शन मागायला, देतो आम्ही.
येतात ना? आता हा तुम्ही एवढा अर्ज जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलाय पाच सहा दोन हजार तेवीस, त्यांच्याकडून काय उत्तर आलं का आपल्याला?
होय साहेब. आम्हाला उत्तर तीस सहा दोन हजार तेवीसला एक पत्र आलंय. आम्हाला उत्तर आलंय ते ज्यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती विक्रमगड यांना सदर प्रकरणाबाबत चौकशी करून अवलोकन करून त्याचा अहवाल तात्काळ पाठवण्यासाठीचा अर्ज आलेला आहे, पत्र दिलेलं आहे.
म्हणजे हे तुम्हाला जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी पालघर यांच्याकडनं तीस सहा, म्हणजे तुम्ही अर्ज कलेक्टरला दिला होता पाच सहा आणि तीस, बरोबर आहे.
तीस सहा
म्हणजे कलेक्टरने बरं केलेलं आहे व्यवस्थित.
तीस हां
आणि त्यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी लिहिला. तर गट विकास अधिकाऱ्यांनी अहवाल पाठवला का? त्यांनी काय लिहिलंय? सविस्तर अहवाल पाठवावा. मग गट विकास अधिकारी कोण आहे तुमच्याकडे?
हां सविस्तर.
आमच्याकडे गट विकास अधिकारी दोडके साहेब म्हणून आहेत, विक्रमगड बीडीओ.
अं, विक्रमगड व्हिडिओ. हा, मग काय बोलले ते? त्यांनी पाठवला अहवाल?
अहवाल अजून प्रयत्न नाही पाठवले. आम्ही गेले सहा महिन्यात हे पत्र आल्यापासून, कलेक्टर साहेबांचं ऑफिसचं पत्र आल्यापासून हा हा सहा सहा महिने सतत आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु अजून पण काहीतरी अहवाल पाठवले नाही त्यांनी.
सहावा महिना म्हणजे आता बारा महिना म्हणजे सहा महिने झाले. हा
आम्हाला फक्त असंच उडवाउडवीचे उत्तर दिले, आम्ही पाठवतो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही अहवाल पाठवतो.
हा
गेले सहा महिने आम्हाला हेच उत्तर मिळत आहे.
हम्म.
आणि आमचं एकच म्हणणं आहे की एक शासनाचा अधिकारी शासनाचे नियम जे नियमाचे पायमल्ली करतात त्याची ज्यांची ज्यांच्याकडे अंमलबजावणी ज्यांनी करायला हवी ते त्यांची पाठराखण करताना इथे दिसत आहेत.
हम्म. हम्म.
कारण सरपंच आणि ग्रामसेवक यांनी सरळ आमचा हेतू असा म्हणणं आहे की त्यांनी शासनाच्या नियमाची पायमल्ली केलेली आहे.
कशी काय केली?
म्हणजे साहेब, ग्रामपंचायत अधिनियमानुसार शासन निर्णय सांगतो की तुम्हाला प्रत्येक महिन्याला मासिक सभा घेणे हे अनिवार्य अनिवार्य आहे आणि त्यानुसार जर सरपंचाने ती मासिक सभा घेतली नाही तर तो तो सरपंच अपात्र होतो.
हा आणि हो बरोबर. हा
त्यानुसार कलम सात नुसार ग्रामसभा घेणे सरपंचावर बंधनकारक आहे आणि त्यानुसार आर्थिक वर्षातील पहिली ग्रामसभा ही एक मे सॉरी एक एप्रिल ते तीस मे या दरम्यान घ्यावी लागते, साठ दिवसाच्या आत घ्यावी लागते.
हा हम्म. हा
परंतु तशी आर्थिक वर्षातील पहिली सभा ही एक मे ते या साठ दिवसात घेतली घेण्यात आलेलीच नाही, ग्रामसभा झालीच नाही,
ग्रामसभा झालीच नाही. म्हणजे बाळापूर केगवा ग्रामपंचायत ग्रामसभा झाली नाही.
ग्रामसभा झाली नाही. त्याच्या अगोदर सव्वीस जानेवारीची सभा पण घेणे त्या तारखेला घेणे बंधनकारक आहे.
हा
सव्वीस जानेवारीची पण सभा झालेली नाही, दोन ग्रामसभा झाली नाही, सव्वीस जानेवारी झाली नाही, आर्थिक वर्षातील पहिली ग्रामसभा झाली नाही.
सव्वीस जानेवारी झालेली नाही. हा
जी जी ग्रामसभा झालेली आहे ती तीस नोव्हेंबर झालेली आहे, तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस.
हा
त्याच्यानंतर जवळजवळ सात महिन्याच्या पिरियडमध्ये ग्रामसभा झालीच नाही.
हा
आणि शासनाचा नियम म्हणतो की चार महिन्याच्या आत ग्रामसभा घ्यावीच.
हा
म्हणजे यांनी मासिक सभा जी एक महिन्याच्या आत घ्यायची असते ग्रामपंचायत बंधनकारक आहे सरपंचाला पण, आणि ग्रामसभा ह्या चार महिन्याच्या आत घ्यायच्या असतात. या दोन्ही सभा घेतलेल्या नाही, त्याच्यामुळे त्यांनी शासनाच्या नियमाचं उल्लंघन केलेलं आहे सरळ सरळ.
आणि मासिक सभा किती घेतलेली नाही
मासिक सभा एक नाही घेतलेली जानेवारी महिन्यातली, हा जानेवारी महिन्यातली मासिक सभा घेतलेली नाही, त्याच्यामुळे त्यांनी सरळ सरळ हा तेवीसची हा जानेवारी तेवीसची ग्रामसभा घेतली नाही, त्याच्यामुळे त्यांनी सरळ सरळ शासन नियमाचे उल्लंघन केलेले आहे आणि त्या अपात्र आहेत.
जानेवारी महिन्यातली? हा ह्या ह्या जानेवारी महिन्यातली तेवीसची. हा
ग्रामपंचायत अधिनियम सरपंच
पण त्यांनी सभा घेतल्या की नाही घेतल्या?
हो
बघा तुम्ही MASHAL चॅनलवर बोलता, त्यामुळे MASHAL चॅनलवर सगळं खरं बोलावं लागतं.
होय साहेब माहित आहे.
हा तर तुमच्याकडे काय पुरावा आहे त्यांनी घेतलेलं नाही असं?
मासिक सभा घेतली नाही असा, मासिक सभा का घेण्यात आली नाही असा आम्ही ग्रामस्थांनी अर्ज दिला होता आणि त्याला उत्तरून त्याला एक उत्तर म्हणून त्या सभांना उत्तर म्हणून त्यांनी आम्हाला एक उत्तर दिले की मासिक सभा का घेतली नाही, त्याचे स्वतः सरपंच यांनी त्याच्यात आम्हाला हे उत्तर दिलेले आहे का नाही घेतली त्याचे, कारण आम्ही हो नाही घेतलेले आहे, कारण आम्ही बोलतो रजेवर होतो, आमचं प्रशिक्षण होतं, ही त्यांनी कारणं दिलेली आहेत आणि त्यांनी लेखी लिहून दिलेलं आम्हाला.
हा त्यांनीच सांगितलंय का घेतले नाही असं? हा त्यांनी काय लिहिलं बघा, आपल्या ग्रामपंचायत सदस्य दिवसाला प्रशिक्षणाला होते सतरा एक ते एकोणीस एकला.
हो
मी स्वतः तेवीस एक ते दोन दोन पर्यंत तब्येत बरी नसल्याने अकरा दिवस रजेवर होती. महिला आहे का?
महिला आहे.
हा, रजेवरून ग्रामपंचायत हजर झाले, तेवढ्यात मला गट विकास अधिकारी कोसबाड हिल येथे तीन दिवसा प्रशिक्षण पाठवले. त्या आदेशाप्रमाणे मी प्रशिक्षणाला गेली होती, त्यामुळे माहे जानेवारीची सभा लावली. म्हणजे जानेवारीची सभा लावली. आणि ग्रामसभेबद्दल काय त्यांनी उत्तर दिलं?
ग्रामसभेमध्ये त्यांनी एका ग्रामसभेचे उत्तर दिले, दुसऱ्या नाही दिलेलं. ते सव्वीस जानेवारीची आचारसंहितेचं कारण दाखवले त्यांनी. आचारसंहिता असल्यामुळे
जानेवारी महिन्यामध्ये पदवीधर मतदार आचारसंहिता या कालावधीत ग्रामसभा धोरणात्मक निर्णय ग्रामसभेची घेण्यात आली नाही, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर ग्रामसभा लावण्यात आली. लावण्यात आली का?
नाही, लगेच नाही, ती पण दोन महिन्यांनी लावण्यात आली.
ही दोन महिने लावली.
हा, दिलेत नाही त्या ह्या सभा झाल्या त्यांनी कारणं दिली पाहिजे.
हा
ही कारणं योग्य की अयोग्य, आमचं म्हणणं एकच आहे, ही कारणं तुम्ही दिली योग्य की अयोग्य ते कलेक्टर ठरवणार आहे.
हा
बरं, आमचं म्हणणं आहे की जर कलेक्टर ठरवलं तर तुम्ही इथं चौकशी का लावली, म्हणजे का पाठवत, अहवाल का नाही पाठवत, हा इथे मेन इश्यू आहे. कारण हे त्यांनीच पुरावा दिलेले आहेत, मासिक सभा न लावलेली, ग्रामसभा न लावलेली आणि एक आर्थिक वर्षातील पहिली सभा न लावलेली.
हा
हा याचं उत्तर आमच्याकडे याचे पण सगळे जे ग्रामसभेचे अजेंडे आहेत ते आम्ही मागणी केलेली आहे आणि ते आम्हाला आमच्याकडे दिलेले आहे. त्याच्यात ते ग्रामसभे आर्थिक वर्षात पहिली सभेचा अजेंडाच नाही, काढलेलाच नाही.
या आर्थिक वर्षातली पहिली ग्रामसभा लावली नाही.
पहिली सभा नाही लावली एक मे ते आपले एक एप्रिल ते तीस मे यासाठी हो
तुम्ही तक्रार केली होती त्याच्यावर, तक्रार केलेली आहे आणि तरी सुद्धा लावण्यात आलेली नाही.
तक्रार केलेली आहे.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी अशीच आहे की या गेली सहा सात महिने झाले ग्रामपंचायतीच्या सभात लावल्या नसल्यामुळे ग्रामपंचायतीतूनच नुकसान झालेलं आहे.
हा
लोकांना दाखले सांगा किंवा ठराव सांगा, कामं ठप्प झालेले आहेत, अतोनात त्रास झालेला आहे आणि या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात यावी संबंधितांवरती.
हा हम्म.
आमचं पण ती ती पण आपले कारवाई करण्यास
आता कारवाई काय हो? तुम्ही काय लिहिलं, यांना सरपंच पदावरून दूर करण्याबाबत.
हो
असा कायदा आहे का सरपंच पदावर दूर करण्याबाबत?
हो हो येस.
हा, तुम्ही बरेच कायदे जोडलेत. अरे हम्म.
एकोणचाळीस खाली सरपंचावर पद जातं, सरपंचावर कारवाई होऊन आपले सरपंचाचे पद रिक्त होतं.
पण तुम्ही जर कलेक्टरला पत्र दिलं, त्याच्यानंतर बीडीओने अहवाल दिला नाही, म्हणून तुम्ही काय परत पत्रव्यवहार केला का कलेक्टरना?
ओके, हो, पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे, ईमेल द्वारे पण परत आम्ही पत्र दिलेले आहेत आणि काल आम्ही जाऊन परत कलेक्टरना परत या संदर्भात अर्ज दिलेला आहे पुन्हा एकदा, पुन्हा काल पण दिला आम्ही.
हा, कलेक्टरना पुन्हा अर्ज दिलाय. हा का?
हा
महाराष्ट्र राज्य अधिनियम एकोणसाठचा मुंबई नियम हे सगळं केलं का? रोजीचा अर्ज तीस, तुम्ही दोन आधी अर्ज दिलेले आहेत, पाच सहा तीस सहा आणि आता तेरा बारा, आणि या कुठल्याच अर्जाची अरे वा, म्हणजे ग्रामपंचायतीचा कारभार पालघर जिल्ह्यात कसं चालतो हे उत्तम उदाहरण तुमच्या केगवा बाळापूरचं.
हा हो, दोन दिलेले आहेत. हो, दिले नाही.
कोण आहे ग्रामसेवक तिथे?
ग्रामसेविका आता त्या आता रजेवर आहे सहा महिने, दीक्षा पाटील म्हणून होत्या, आता हे आहेत गवळी म्हणून आहेत, पण ते आता आलेले आहेत, ते आता आलेले आहेत, या या गेल्यावरती आलेले आहेत.
हा, ते आता आलेत. तुमच्या कलेक्टरकडे मागणी का बीडीओ कडे मागणी आहे?
मागणी आमची कलेक्टरकडे आहे, कारण अधिकार कलेक्टरला आहेत या संदर्भात कार्यवाही करण्याचे, सरपंचांवर कार्यवाही करण्याचे अधिकार हे कलेक्टरला आहेत.
हां हां कलेक्टरला आहेत.
हम्म
ओके, ग्रुप ग्रामपंचायत केगवा-बाळापूर.
ओके.
आणि बीडीओंना त्यांनी अहवाल टाकून बीडीओनी पाठवलेला नाही, म्हणजे बीडीओनी अहवाल पाठवा असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा बीडीओने जाणून बुजून अहवाल
बीडीओनी चौकशी केली का?
चौकशी केलेली, दोन महिने झाले चौकशी होऊन, पाठपुरावा करून चौकशी केलेली आहे.
केली का? चौकशी केली त्यांनी? तुमचं स्टेटमेंट नोंदवलंय का?
चौकशी केलेली
तुम्ही तक्रारदार होते तर तुमचं स्टेटमेंट नोंदवलंय का?
नाही अजून, तेच फक्त त्यांचा अधिकारी विस्तार अधिकारी येऊन तिथे दप्तर तपासणी केलेली आहे, त्यांनी अहवाल बनवलेला आहे. पण ते आम्हाला बोलतात की आम्ही तुम्हाला प्रत देऊ याची, पण अजून परत दिलेली नाही, अजून परत दिलेली नाही आम्हाला.
हां हां परत अजून परत दिली नाही. हा, मग आता दिली नाही तुम्ही काय करणार आहात?
आता या संदर्भात आम्ही आवाज उठवा, आमचा आवाज जिथे उठवायचा होता, म्हणजे ज्यांना सांगायचं आमची ते एक आमचे एक एक प्रकार तक्रार होते, अन्याय आहे, काय दखल घेतली जात नाही, कायदेशीर बाजू असतानाही दखल घेतली जाते, म्हणून आपल्याकडे आपल्यासारखं एक MASHAL न्यूज वगैरे एक असे दखल न घेणाऱ्यांचा आवाज उठवते.
हां हां हम्म.
कदाचित आमचा आवाज ऐकून आपले चॅनल मार्फत आवाज जर तिथपर्यंत पोहोचत.
हम्म. नाही नाही आपण त्यांना आता आठ दिवसाची मुदत देऊया की आठ दिवसात जर बीडीओनी अहवाल पाठवला नाही तर तुमचे ग्रामस्थ येऊन तिथे उपोषण करतील का?
ओके,
आंदोलन करतील का?
हो करू शकतो, हो आंदोलन करू आम्ही, हो
जर तुमचा जर खरा किंवा खोटा पण त्यांनी अहवाल नाही दिला तर तिथे आंदोलन करूया आणि मी स्वतः तिथे येऊन बसेन तुमच्या उपोषणाला.
आंदोलन करू आम्ही, हो चालेल आम्ही, हो
हम्म तुम्ही सुरुवात करा, कारण जर त्यांनी अहवालच जर पाठवत नसतील, दखलच घेत नसतील, म्हणजे तुम्ही खूप सुंदर अर्ज लिहिलेला आहे, एवढे कायदे दाखवले सगळे.
हो. आणि तुम्हाला साहेब बीडीओ बीडीओ दखल न घेण्याचं कारण बीडीओ पण बीडीओ चुकलेला आहे, बीडीओची म्हणून बीडीओ हे हे करत नाही, स्वतःची चूक झाकण्यासाठी गट विकास बीडीओने ज्या वेळेस आता याच्यात त्याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की ग्रामसेविका जेव्हा रजेवर गेली पंधरा दिवस पंधरा दिवस जेव्हा ज्यावेळेस ग्रामसेविका रजेवर गेली त्यावेळेस बीडीओने तिच्या जागी दुसरा चार्ज नियुक्त कोणाला करायला पाहिजे ती बीडीओने केलेली नाही आहे आणि ही त्याची चूक आहे आणि ही चूक झाकण्यासाठी ते हे सगळं लांबवण्याचे आणि तो आता आम्हाला असं समजलंय की तो दोन चार महिने रिटायरमेंटवर आलेला आहे आणि म्हणून हे प्रकरण कसं लांबवता येईल म्हणून हे बीडीओचं असं आम्हाला एक समजलं त्याच्यावरून की हे मुद्दाम लांबवण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण माझ्या तिथं पुढं काही चौकशी येऊ नये, कारण महत्वाचे काय आहे हे चार ग्रामसेवकीचं पद हे रिक्त ठेवता येत नाही.
बीडीओने काय केलंय? हा हम्म हम्म हम्म. हा
दोन दिवस जरी केला तरी तुम्हाला त्या दुसरा चार्ज कोणाकडे चार्ज स्वीकार द्यायला पाहिजे. तुम्ही इथे पंधरा दिवस ग्रामसेवक बोलतो रजेवर गेली नाही, तुम्ही पंधरा दिवस चार्ज दिला नाही, पण तुम्ही पंचायत समितीचा व्यवहार पण कशा पद्धतीने करताय?
हम्म.
हे बीडीओला पण हे आपले विचार करण्यासारखी कृती आहे बीडीओची पण, का तुम्ही क्लास वन अधिकारी आणि तुम्हाला जर हेच ह्या गोष्टी जर तुम्ही एखाद्या ग्राम पंचायतीला पंधरा दिवस त्याला रजा देता आणि पंधरा दिवस तो कारभार त्या ग्रामपंचायत वाऱ्यावर तुम्ही आप सोडताय,
म्हणजे कोण नेमलंच नव्हतं.
निर्णयच नाही कोणी. आणि ही चूक त्याच्या जेव्हा हा जेव्हा प्रकार घडला, आम्ही जेव्हा अर्ज केले तेव्हा तेव्हा हे लक्षात यायला लागलं आणि त्याच्यामुळं संबंधित विषय माझ्या पण थोडासा कारणीभूत त्याला आहे असं बीडीओचं मत असावं आणि म्हणून तो हे प्रकरण जेवढा लांबवता येईल तेवढा लांबवण्याचे प्रयत्न करतात.
हा
आणि मी रिटायरमेंट झालो का तो विषय मग मोकळा होऊ शकतो.
म्हणजे तुमची तक्रार बीडीओ बद्दल पण आहे.
बीडीओबद्दल पण आमची तक्रार आहे, हा जाणून बुजून, कारण जे बीडीओचा जर हा विषय नसता तर बीडीओने हे प्रकरण यापूर्वी पण आम्ही प्रकरणे केली, दोन महिन्यातच निकाली निघाली आणि या प्रकरणानं सहा सहा महिने लागतात, अर्धा वर्ष होता, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा ठीक आहे. आता जर कुणाला अहवाल दिला नाही किंवा कारवाई झाली नाही तर तुम्ही उपोषण करणार, आंदोलन करणार, बरोबर?
हो, येस, आंदोलन करणार, बरोबर.
आपण प्रशासनाला आता इशारा देऊया की आपण आंदोलनाला बसू आणि तुम्ही ज्या दिवशी आंदोलन असेल त्या दिवशी मी तुमच्याबरोबर येईल.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.